प्रभुआळीतील दिपज्योती फ्लोअर मिलमध्ये चोरी, पेण पोलिसांनी 4 तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. पेण शहरातील प्रभुआळी येथील संदीप पाटील यांच्या दीपज्योती फ्लोअर मिलमध्ये चोरी झाल्याची घटना 31 मार्चच्या मध्यरात्री घडली होती. अज्ञात व्यक्तीने गिरणीचे कुलूप तोडून आत प्रवेश करून गल्ल्यातील रोख रक्कम, इलेक्ट्रिक मोटर आणि 10 किलो वजन चोरून नेले. ही संपूर्ण घटना शेजारी असलेल्या पाटील जिमच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली होती. फ्लोअर मिलचे मालक संदीप पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पेण पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप बागुल यांनी तातडीने कारवाई करत CCTV फुटेजच्या आधारे अवघ्या 4 तासात आरोपी कमल नवीन खडका याला अटक केली. चोरीला गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या चोरीचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार आर. ए. पाटील करत आहेत. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.